सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील निवडणूक सर्वसामान्य मतदारांनी हाती घेतली आहे. मतदारसंघामधील सामान्य मतदार हीच माझी शक्ती आहे. या मतदारांच्या विश्वासावरतीच आपण निवडणुकीला सामोरं जात आहोत, असं प्रतिपादन शिर्डी लोकसभा मतदारसंघामधील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांनी केलंय. दोनही आजी माजी खासदारांनी काय कामं केली आहेत हे जनतेनं पाहिलंय. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी माझ्यावरती टीका करताना विचार करावा, स्वतः दहा वर्ष किती पक्ष फिरून ते आले आहेत हे बघावं. वंचित भाजपची बी टीम आहे हे आरोप धादांत खोटे आहेत. ते कोणत्या टीमचे आहेत नक्की हे आत्मपरीक्षण त्यांनीच करावं, असा सल्ला भाऊसाहेब वाकचौरेंना देताना जनता नक्कीच माझ्या पाठीशी उभी राहील, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, असं यावेळी उत्कर्षाताई रुपवते यांनी म्हटलंय.
नमस्कार ताई, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद दादा.
आज आपण पत्रकार परिषद बोलवली होती, नेमकं काय विषय होते आपले, काय लोकांना संदेश या माध्यमातून देणार आहात?
अ, शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून मला उमेदवारी मिळाली आहे. त्या संदर्भातच पहिल्यांदा संगमनेर येथे पत्रकार परिषद घेतली आणि जी भूमिका माझी आहे किंवा ही निवडणूक आपण का लढत आहोत, काय एकूणच घटनाक्रम राहिला, हे सगळं अ, जनतेसमोर यावं, पत्रकारांना ते कळावं ती भूमिका, त्यासाठी मी अ, ही पत्रकार परिषद घेतली होती.
भाऊसाहेब वाकचौरेंनी तुमच्याविषयी आताच बी टीम म्हणून तुमच्याविषयी सांगितलं आहे काही ठिकाणी, तर काय तुमचं त्यावर म्हणणं आहे?
मला असं वाटतं जेव्हा माणसाला स्वतःवर कॉन्फिडन्स असतो ना तेव्हा तो दुसऱ्यांमध्ये काही ना काही दोष शोधायला लागतो. त्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे माझ्यापेक्षा वयाने अनुभवाने फार मोठे आहेत. त्यांनी स्वतःचं थोडंसं आत्मपरीक्षण करावं की कुठून कुठून फिरून आपण आलेलो आहोत आणि आपण काय काय मागे केलेलं आहे. कोणालाही बी टीम आणि ए टीम म्हणण्यापेक्षा तुम्ही काय करताय ते तुम्ही बघावं. आणि आता ही फार जुनी पद्धत झाली बी टीम बी टीम म्हणून हे करणं. सात ते आठ ठिकाणी आज महाविकास आघाडीच्या सगळ्या कॅन्डिडेट्सना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये. जर बी टीम असले असतं तर असं करायची गरज नव्हती. त्यामुळे हे सगळे गोष्टी बघता मला वाटतं त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
अ, नामदार बाळासाहेब थोरात यांच्या अ, विषयी तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला मा- मागच्या बोललं जातं की तुम्हाला मदतही केली जाणार आहे किंवा नाही, काय नेमकं साहेबांविषयी तुमची अ, म्हणणं आहे?
साहेबांशी आमचं नातं हे कौटुंबिक आहे, तीन पिढ्यांचं आहे आणि ते तसंच राहील. पण राजकीय दृष्ट्या मी आता वेगळा एक निर्णय घेतलेला आहे आणि मी साहेबांना भेटून माझी जेव्हा राजीनामा त्यांना दिला तर माझी भूमिका अगदी स्पष्टपणे त्यांना सांगितली. त्यावर त्यांचा वडीलकीचा सल्ला हाच होता की तू हे करू नको, तू काँग्रेससोबतच राहा. पण माझी एक वेगळी विचार झालेला होता आणि तो मी त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. त्यामुळे कुठे काही मागून मदत वगैरे असं काही नसतं. त्यांची भूमिका आहे आणि ते महाविकास आघाडीचे नेते म्हणूनच काम करतात.
आपण काँग्रेसच्या माध्यमातून मध्यंतरी चालू होतं की काँग्रेसकडनं तिकीट अ, तुम्हाला मिळणार, परंतु तिकीट मिळालं नाही. मग दलित समाज किंवा मग बाकीचा सर्व समाज, अ, मुस्लिम समाज आहे, अ, हे सर्व तुमच्या पाठीशी आहे की काय तुम्हाला त्याच्या मागे अ, उत्तर मिळालं आहे?
नक्कीच काँग्रेसकडे गेले आत्ता नाही तर गेले तीन पंचवार्षिक हा प्रयत्न आपण करत होतो आणि शेवटची संधी म्हणून ह्या गोष्टीकडे मी बघत होते. त्यामुळे कुठेतरी ही अपेक्षा होती की ज्या पक्षामध्ये वाढलो, जन्म झाला त्या पक्षाने आपल्याला न्याय द्यावा, पण ते झालं नाही आणि एका वेगळ्या पद्धतीने मला हा एक निर्णय घ्यावा लागला. त्याचं कारणही ते होतं की जे उमेदवार जाहीर झाले महाविकास आघाडीकडून, महायुतीकडून, दोन्हीबद्दल प्रचंड नैराश्य या मतदारसंघात आहे आणि सगळ्यांचं म्हणणं होतं की तिसरा चांगला सक्षम पर्याय पाहिजे, ताई तुम्ही मागे हटू नका. आणि लोकांचा हा रेटा, जनतेचा रेटा मी ज्या ज्या ठिकाणी गेली वारंवार मला हे सांगत होते आणि त्यामुळे मला या निर्णयापर्यंत पोहोचायला खरं लोकांनी कुठेतरी एक सपोर्ट केलेला असं म्हणायला हरकत नाही. जनतेची उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहे की आपण जेव्हापासून काँग्रेसमधून वंचितमध्ये अ, गेला आहात आणि अ, च- तुमचं नाव चर्चेत आलंय, तुम्हाला तिकीट मिळालं म्हणून आणि अ, तुम्ही लढताय, तर ह्याचा अर्थ भाऊसाहेब वाकचौरे यांना ह्याचा फटका बसणार आणि अ, लोखंडे यांना अ, काही त्याचा फायदा होईल असं वाटतंय लोकांना, तर काय म्हणणं आहे यावर तुमचं?
मला वाटतं लोकांना नाही वाटत हे त्या राजकारण्यांना वाटतंय, त्यांच्या मनातली भीती आहे. कारण त्यांनी कुठल्याही समाजाचा बांधणी, कुठल्याही समाजाला जवळ करण्याचं काम किंवा कोणासाठी काम करण्याचा कधीच प्रयत्न केलेला नाहीये. त्यामुळे कोण कोणाला फटका देईल, कोण कोणाला काय करेल ह्यापेक्षा मी जर मी एवढा मोठा निर्णय घेत असेल, सतरा वर्ष संघटनेला दिली आहेत मी, माझ्या तीन पिढ्या या पक्षामध्ये गेलेल्या होत्या, तरी पण जर मी हा मोठा निर्णय घेत असेल तर मी काहीतरी विचारपूर्वकच केलेला आहे. जी समीकरणं जुळत आहेत, एकूणच दलित समाजामध्ये आज बौद्ध समाजामध्ये जी नाराजी प्रचंड आहे की तीन पंचवार्षिक समाजाला कुठेही नेतृत्व मिळालेलं नाही.
मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत आहे. धनगर समाज, बॅक ओबीसी, जे आदिवासी समूह आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे एक विनिंग कॉम्बिनेशन नक्कीच या याचा आहे. त्यामुळे हे जे सगळं बोलतात आणि करतात, कुठेतरी त्यांच्या मनात आता स्वतःबद्दल भीती आहे, त्यामुळे ते करत आहेत. कोणाला फटका द्यायचा, कोणाला काय करायचं म्हणून निवडणुकीमध्ये मी उभी नाही, मी जिंकण्यासाठी या निवडणुकीमध्ये उभी आहे.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.